तर दुपारची वेळ झाली आहे, एटुकले बिटुकले चालले. गुड आफ्टरनून मित्रांनो, welcome back to my channel. तर आहे ना, सकाळपासून मी बिलकुल काही शूट नाही केलं. प्रिनेश आता बाहेर बसलाय. तर जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आपण तो जो ड्रेस आहे साडीवाला तो घालून तुम्हाला दाखवणार आहे. सो येस, तर आता मी मेकअप करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर मी रेडी आहे, आता आपण फोटोशूट करूया आणि मी तुम्हाला दाखवते की मी कशी. तर दिनेशने फोटोशूट केलं आहे, ते तुम्हाला कदाचित उद्या वगैरे बघायला मिळेलच. आणि हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्ट्रगल, हा ड्रेस खूप मोठा होता म्हणून मी घातला नाही.
बाबू,
माझ्यासाठी खूप मोठं टास्कच असतं मेकअपवर शूट करणं आणि मी कधीच नाही केलं मेकअपवर एवढं शूट, म्हणजे बाहेर जाऊन तर नाहीच नाही, आज फर्स्ट टाईम केलं आहे. आणि हो, आणि माझा मेकअप कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तू खुई गेलो हा, किती खातालो? आणि हा मेस बघा, तरी थोडाच आहे, जास्त नाही आहे. आता हे आवरते मी. चे दिवस इतक्या लवकर संपले ना, एकतर आले लेट आणि संपले लवकर. आता गरमी सुरू झाली आहे, वाईट गरमी आहे एकदम. आज खूप दिवसाने शूट करून खूप मज्जा आली मला. तर आता जस्ट मी आंघोळ केली, कारण की मला ते असं एकदम इतका घाम येत होता ना बापाची. तर असं होतं. नाही, ब्लॉग नाही संपत आहे अजून.
काय आहे? लल्ला ए हांगा यो, कितें करता? यो, सांज जाली, यो भायर घरा यो. कोणाचं काय तर कोणाचं काय. यो चल घरात ये.
चिप्स खाला.
ऐकवतोय आता, ऐकवतोय मला शाणा. एक चिप्सचं पाकिट खाल्लं तर इतकं ऐकवतोय मला. मस्त वाटतंय. ते शेण वगैरे मिळतं ना तर मग तो सारवतो. एवढाच भाग सारवलाय त्याने. प्रिनेश, प्रिनेश इकडे ये. संध्याकाळ झाली आहे आणि ते दिवे पण लागले आणि ते प्रिनेश आहे. सध्या व्हॅलेंटाईन सीझन चालू आहे आणि आज आहे चॉकलेट डे. तसं तर आम्ही साजरा नाही करत, पण मला बघायचं आहे की दिनेश आज चॉकलेट आणतोय का, कारण की बाकी कुठला ना साजरा करू पण चॉकलेट डे साजरा तो नक्की करतो. सो बघूया, let's see की आणतोय की विसरतोय. ही शांतता आहे आता सध्या अशी. बरं, उद्यापासून आमच्या गावच्या जत्रेला सुरुवात होती आहे. 10 ते 13 तारखेपर्यंत जत्रा आहे आणि 14 तारखेला सकाळी रथोत्सव असणार आहे. सो जे कोणी कवळ्याला यायला इच्छुक आहेत त्यांनी या आणि देवीचं दर्शन घ्या. फायनली लेट का असेना मला माझी कॅडबरी मिळाली आहे, पण प्रिनेश रागवलाय. त्याला असं म्हणणं की मम्माला दिलं आणि मला काही नाही दिलंय. फायनली दिनेशला thank you बोलायचंय, पण तो कुठे गायबच झालाय. बाबूला घेऊन कुठेतरी गेलाय वाटतं. एवढं तर गॅरंटी माहिती आहे, बाकी काय देऊ ना देऊ चॉकलेट नाही विसरत तो. मला चॉकलेट आणलं म्हणून याने आप स्वतःला जेली सांगितली, तर काहीतरी केलेलं त्याने म्हणून दिनेश त्याला ओरडत होता. तर असा होता आजचा दिवस, आजचा व्लॉग. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. उद्या शनिवार असल्यामुळे प्रिनेशला शाळेला सुट्टी आहे, तर उद्या आता बघूया हा गोंधळ काय घालतोय ते. बरं, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू. Good night.